Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क सिक्युरिटी, सी सी टी व्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेने आपल्या भोंगळ कारभाराची मालिका पुढे चालू ठेवली असून स्वच्छ सुंदर विट्याची दुरावस्था करून टाकली आहे. पार्किंग, स्वच्छता, पाणीपुरवठा आदींमध्ये प्रचंड गोंधळ असतानाही आता Vita शहरातील रस्ता करण्याच्या नावाखाली ज्यांची जमीन अधिग्रहण केली त्यांना कुठलीही नोटीस दिली नसून मोबदलाही दिला नसल्याचे उपोषणकर्ते आशफाक मुल्ला यांनी सांगितले. सर्वे नंबर आठशे चौदा मध्ये घुमटमाळ ते ढोले यांचे कारखान्यापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केला आहे. पुढे सर्वे नंबर आठशे पंधरा मधील काही नागरिकांनी त्यांचे सदरचे जागेत कुठल्याही प्रकारचा मालकी हक्क नसताना अडथळा केला असल्याने हा रस्ता पुढे Sangli रस्त्यात जोडता आला नाही. त्यामुळे रस्त्याचा काहीही उपयोग सध्या होत नाही. मुख्याधिकारी यांनी सदर अडथळा करणाऱ्यावर कारवाई का केली नाही हाच खरा प्रश्न पडतो. सदर रस्त्यावर पत्र्याचे शेड घालून अडथळा करणाऱ्यांना कोणाचा पाठिंबा आहे का, अशा चर्चाही सुरू आहेत. सदर रस्ता पूर्ण झाल्यास शहरातील मुख्य चौकातील वाहतुकीचा ताण कमी होणार असून घुमटमाळ परिसरातील आणि त्या भागात जाणाऱ्या येणाऱ्यांना फायदा होणार आहे. तरी मुख्याधिकारी यांनी सदर बाबीत स्वतः लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. ठराविक लोकांमुळे संपूर्ण Vita शहरास वेठीस धरणाऱ्यावर कारवाई का होत नाही अशा चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अ, माझं नाव हसरत दिलावर मुल्ला आणि मी Vita शहर इथला रहिवासी असून माझी सि- सिटी सर्वे नंबर आठशे चौदा, गट नंबर आठशे सर्वा आठशे चौदा या प्रॉपर्टीतून रस्ता गेलेला आहे आणि तसाच तो रस्ता आठशे पंधरामधून पुढे गेला, जो Sangli रस्त्याला टच होतो. पाठीमागून रस्ता पूर्ण झालेला आहे, परंतु आठशे पंधराच्या पाचमधून रस्ता तो पुढे जा अ, अडवून धरलेला आहे, काही लोकांनी अडवून धरलेला आहे. तर तो रस्ता खुला करून मिळावा आणि पाठीमागची जी काही लोकांची जे काय अ, जमिनी बाधित झालेली आहेत त्यांना त्यांचा मोबदला मिळावा, यासाठी मी गे गेली दोन दिवस झालं उपोषणाला बसलोय. प्रशासनानं आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही, तरी त्यांनी ते दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.